नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूरचे ईश्वरपूर नामांतरण निर्णयाचे जल्लोषात स्वागत. साखर पेढे वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करत सकल हिंदू रयत क्रांती शेतकरी संघटना, शिवसेना, राष्ट्रवादीच्या वतीनं जल्लोष. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचे इस्लामपूरमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. सकल हिंदू समाज, रयत क्रांती शेतकरी संघटना, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या वतीनं सरकारच्या निर्णयाचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी आणि साखर पेढे वाटप करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली होती. यावर अधिवेशनामध्ये राज्य सरकारने इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर करण्याबाबतचा प्रस्ताव मंजूर करत केंद्राकडे पाठवण्यात असल्याची घोषणा केली आहे. यावरून इस्लामपूरमध्ये ईश्वरपूर नामांतरणाच्या निर्णयाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
नमस्कार, मी पैलवान संग्राम जाधव. शाही थंडाई हाऊस हा आमचा उद्योग आहे. आमच्या इस्लामपूरमध्ये मेन ब्रँच आहे. इस्लामपूरचं नामांतरण आज ईश्वरपूर असं होत आहे, तर आम्हा सगळ्या इस्लामपूरवासियांना खरोखर अभिमानाची ही गोष्ट आहे की आम्ही भरपूर इथनं मागे की इस्लामपूरचं ईश्वरपूर होण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केलेला. आम्ही सामान्य वर्गात सर्वांनी प्रयत्न केलेला, पण आज त्याला यश आलेलं आहे. तर त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं मनापासून इस्लामपूर वासियाच्या वतीनं, ईश्वरपूर वासियांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
पूर्वी इस्लामपूर शहरातील नागरिकांची गेले अनेक वर्ष ईश्वरपूर शहर हे व्हावं म्हणून अनेक वर्ष मागणी केली होती. परंतु निशिकांत दादा नगराध्यक्ष असताना त्याच्या काळामध्ये हा ठराव आणण्याचा प्रयत्न केला, पण काही मोजक्या नगरसेवकांनी त्याला विरोध केला. परंतु आज सदाभाऊ खोत यांनी या ना ना ईश्वरपूर शहराच्या प्रस्तावाला माननीय युती शासनाच्या सर्व मंत्र्यांनी या प्रस्तावाला शिफारस करून हा आज ईश्वरपूर शहर नामकरण असे जाहीर केलेलं आहे. यामध्ये इस्लामपूर शहर नागरिकांनी गेले अनेक वर्ष आपली इच्छा जी पूर्ण केली, त्याबद्दल युती शासनाच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात येत आहेत. यापुढे इस्लामपूर नगरीचे ईश्वरपूर शहर नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. याची शिफारस आपल्या महायुतीच्या शासनाच्या आजच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी करून ही केंद्राला पाठवलेली आहे. त्यामुळे सर्व इस्लामपूर ईश्वरपूर नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं महायुती शासनाचे सगळ्यांचे आभार मानून आज हा जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
गेली अनेक वर्ष उरुण इस्लामपूर या नगरीचं नाव ईश्वरपूर व्हावं ह्या इच्छेसाठी सर्व इस्लामपूरातून नागरिकांनी खूप मोठं आंदोलन छेडलेलं होतं. त्यासाठी लोकांच्या सह्यांचं गटोळं मान्य निशिकांतदादा नगराध्यक्ष असताना शिवसेना व विकास आघाडी या सर्व सदस्यांनी दादांच्याकडे ते सुपूर्द केलेलं होतं व त्या काळी दादांनी नगरपालिकेत नगराध्यक्ष असताना त्याचा ठराव करून ते शासनाकडे पाठवलेलं होतं. तर त्याच ठरावाची आज शासनानं अंमलबजावणी केली व सेंट्रल गव्हर्नमेंटकडं तो ठराव संमतीसाठी पाठवला. ह्या ठरावासाठी त्यावेळी गेली त्या मिटिंगला काही मोजकेच नगरसेवक होते. इस्लामपूरातील लोकांना व जनतेला सर्वांना माहीत आहे की त्या ठरावाच्या वेळी कोण उपस्थित होतं, कोण अनुपस्थित होतं, कोणी विरोध केलेला. त्यासाठी याचं श्रेय कोणी एकट्या एकट्याने घ्यायची गरज नाही. हे श्रेय इस्लामपूरातील ईश्वरपूर होण्याचे जे सर्व इच्छा असणाऱ्या सर्व नागरिकांचं आहे व त्या काळी असणाऱ्या विकास आघाडीतील सर्व सदस्यांचा आहे. आज उरुण ईश्वरपूर झालं असं जाहीर आज महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेलं आहे. त्यासाठी ठराव आपला सेंट्रल गव्हर्नमेंटकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्या निमित्त आज इस्लामपूर सर्व नागरिकांनी साखर वाटून याचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
आज आमच्या शहराचं जे नाव आहे उरुण इस्लामपूर, तर हे बदलून त्या गावाचं नाव ईश्वरपूर करायची जी बऱ्याच वर्षाची जी मागणी होती त्याचा ठराव आज केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. हा ठराव लवकरात लवकर संमत होऊन येईल आणि आपण परत एकदा भेटू. आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी ह्या सरकारचं एकदा अभिनंदन करतो. आमच्या एवढ्या वर्षाची जी मागणी आहे तर त्या मागणीला कुठेतरी आता मूर्त स्वरूप येताना दिसतंय, त्याबद्दल सरकारचं परत एकदा अभिनंदन आणि शहरातल्या सगळ्या हिंदू बंधू आणि भगिनींचं अभिनंदन की त्यांच्या मागणीला आता कुठेतरी यश मिळालेलं आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.